श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत शारदीय नवरात्री उत्सवाची संपूर्ण माहिती. कोणत्या दिवशी घटस्थापना होणार आहे, कोणता शुभ वार आहे आणि कोणता शुभ रंग आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा. तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक, तुमचे जवळचे सहकारी असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज आपण बघूया की नवरात्री उत्सव. नवरात्री उत्सव हा 9 दिवसांचा असतो आणि 10व्या दिवशी हा विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. तर भारतात बघा मोठ्या प्रमाणात आनंदात उत्सवात नवरात्री उत्सव साजरा केला जातो. भारतात तसेच महाराष्ट्रात सुद्धा नवरात्री उत्सवाला अनन्यसाधारण महत्व आहे. नवरात्री उत्सवात सगळीकडे आनंदाचे वातावरण असते. महिला वर्ग खास करून नवरात्री उत्सवात मोठ्या प्रमाणात आनंदात देवी दुर्गा देवीची किंवा देवीची आराधना उपासना करत असतो. काही महिलांना 9 दिवसाचे अखंड उपवास देखील असतात. काही महिला ह्या उपवास पकडत असतात. महाराष्ट्रात विविध प्रकारचा महिला वर्ग, तरुण तरुणी किंवा पुरुष सुद्धा उपवास पकडत असतात आणि नवरात्री उत्सवात देवीची आराधना करत असतात. त्याचप्रमाणे बघा की महाराष्ट्रातील देवीच्या मंदिरात 9 दिवस फार उत्साहाचे वातावरण असते. प्रत्येक भाविक हा देवीच्या दर्शनासाठी 9 दिवस जात असतो. त्याचप्रमाणे बघा की नवरात्री उत्सव हा वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून नवरात्री उत्सव साजरा केला जातो. म्हणजेच काय की देवीने 9 दिवस महिषासुराशी युद्ध केले आणि 10व्या दिवशी महिषासुराचा वध करून देवी युद्ध जिंकली. म्हणून विजय दिवस म्हणूनच विजयादशमी म्हणजे दसरा हा साजरा केला जातो. आणि ह्या वर्षी 2024 रोजी 3 ऑक्टोबर 2024 रोजी घटस्थापना करण्याचा मुहूर्त आहे. तसेच 12 ऑक्टोबर 2024 रोजी दसरा म्हणजेच विजयादशमी साजरी केली जाणार आहे. तर आपण मित्रांनो बघूया की आता जी विजयादशमी किंवा दसरा साजरा होणार आहे 12 ऑक्टोबरला, त्याच्या आधी 9 दिवस कुठला शुभ रंग आहे ते आपण आता पुढे जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो की 3 ऑक्टोबरला घटस्थापनेचा मुहूर्त आहे आणि 12 ऑक्टोबरला विजयादशमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. आणि विजयादशमी म्हटलं की दसरा, दसऱ्याच्या दिवशी नवीन ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव साजरे केले जातात.
मोठ्या प्रमाणात आनंदात साजरा केला जातो. तर आता आपण बघूया की कोणता शुभ रंग कोणत्या दिवशी आहे. त्यातला पहिला दिवस आहे बघा की 3 ऑक्टोबर 2024 आणि शुभ वार आहे गुरुवार आणि शुभ रंग आहे पिवळा. त्यानंतर बघा की 4 ऑक्टोबर 2024 शुभ वार आहे शुक्रवार आणि रंग आहे हिरवा. आणि त्यानंतर बघा मित्रांनो की 5 ऑक्टोबर 2024 शुभ वार आहे शनिवार आणि रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. त्यानंतर बघा की पुढचा वार आहे 6 ऑक्टोबर 2024 वार आहे रविवार आणि रंग आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज. त्यानंतर बघा की 7 ऑक्टोबर 2024 वार आहे सोमवार आणि रंग आहे सफेद म्हणजेच व्हाईट. त्यानंतर बघा की पुढचा वार आहे 8 ऑक्टोबर 2024 शुभ वार आहे मंगळवार आणि शुभ रंग आहे लाल. त्यानंतर बघा की 9/10/2024 शुभ वार आहे बुधवार आणि शुभ रंग आहे निळा. त्यानंतर बघा 10/10/2024 शुभ वार आहे गुरुवार आणि रंग आहे गुलाबी. त्यानंतर बघा की 11/10/2024 शुभ वार आहे शुक्रवार आणि शुभ रंग आहे जांभळा. तर आपण मित्रांनो आता जाणून घेतलं की कुठल्या शुभवारी कुठला शुभ रंग घालायचा आहे. म्हणजेच काय की बघा, पहिला दिवस रंग आहे पिवळा, दुसरा दिवस रंग आहे हिरवा, तिसरा दिवस रंग आहे राखाडी, चौथा दिवस रंग आहे नारंगी, पाचव्या दिवशी रंग आहे सफेद, सहाव्या दिवशी रंग आहे लाल, सातव्या दिवशी रंग आहे निळा, आठव्या दिवशी रंग आहे गुलाबी आणि नवव्या दिवशी रंग आहे जांभळा. तर बघा अनुक्रमे आपण बघितलंच आता की 9 दिवशी 9 रंग आपण बघितले. तुम्हाला जर हे रंग कळाले असतील किंवा आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा मित्रांनो की नवरात्री उत्सव हा भारतात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे बघा की महाराष्ट्रात सुद्धा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. महाराष्ट्रात बघा मित्रांनो की 3.5 शक्तिपीठ महाराष्ट्रात आहे. त्यातलं पहिलं शक्तिपीठ म्हणजे तुळजापूर. तुळजापूरला सुद्धा देवीचं एक शक्तिपीठ आहे. त्यानंतर बघा नंतर आहे कोल्हापूर. कोल्हापूरला सुद्धा एक शक्तिपीठ आहे. त्यानंतर बघा की तिसरा शक्तिपीठ आहे माहूर देवी म्हणजेच माहूरच्या गडावर. तर तिसरं शक्तिपीठ आहे माहूरची देवी. आणि 3 शक्तिपीठानंतर अर्ध शक्तिपीठ आहे सप्तशृंगी माता म्हणजे वणीला. वणी तालुक्यात किंवा वणी गावात सप्तशृंगी गडावर अर्धे शक्तिपीठ आहे. म्हणजेच काय की महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठ आहेत. तर मित्रांनो बघा की दरवेळेस नवरात्रीत किंवा दसऱ्यात ह्या 3.5 शक्ती देवी पीठाच्या मंदिरांमध्ये भाविकांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि सर्व भाविक मोठ्या उत्साहाने देवीच्या दर्शनासाठी जात असतात. त्याचप्रमाणे ज्या भाविकांना देवीच्या दर्शनासाठी शक्तिपीठाच्या ठिकाणी जाता येत नसलं तरी गावागावांच्या देवीच्या मंदिरात भाविकांची फार मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि मोठ्या उत्साहात महिला वर्ग, तरुण वर्ग या सणाचा आनंद घेत असतात. बघा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर बाकीचे अनेक व्हिडिओ आहेत, राशीवरचे व्हिडिओ आहेत, कुंभ रास, मेष रास, मकर रास. तसेच त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीचे साडेसातीवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवले आहेत, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. किंवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि आपण कुठल्या गावात राहतो आणि आपल्या गावामध्ये कोणत्या देवीचं मंदिर आहे ते आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा. आणि बघा मित्रांनो की देवीचा उत्सव साजरा करत असताना तुम्ही देवीच्या उत्सवाचा आनंद घेत असताना सावधानगिरी बाळगा, काळजी घ्या. कोणालाही कुठल्याही प्रकारचा गर्दीचा त्रास होणार नाही किंवा तुम्हाला गर्दीमध्ये जाताना आपली थोडीशी काळजी घ्या आणि आपल्या आरोग्याची सुद्धा सणाला वाराला आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घेत जा. तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.